श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. उन्हाळ्याची चाहूल लागली की लगेच चौका चौकात रसवंती गृहांची घुंगरे वाजू लागतात. नेमका हा काळही लग्नसराईचा असल्याने लोक खरेदीसाठी दुपारच्या वेळात बाहेर पडतात आणि मग शॉपिंगनंतर हुश म्हणून थंडगार रस प्यायला पावले आपोआप रसवंती गृहाकडे वळतात. किंचित आंबट लिंबाची चव, किंचित तिखट आल्याची चव आणि भरपूर गोड असती उसाची स्वतःची चव असा हा अप्रतिम संयोग असतो, ज्याची चव दीर्घकाळ जिभेवर रेंगाळत राहते आणि त्यासाठीच लहान थोर सगळ्यांनाच रस प्यायला खूप आवडतं. कल्याण अहमदनगर महामार्गावर पारनेर तालुक्यातील कर्जुले हर्या येथे आधुनिक युगात जुन्या पद्धतीने बैल आणि लाकडी चरखाच्या साहाय्याने पुंड्या ऊसाचा रस काढला जातो. त्यांच्याशी AB NEWS NETWORKचे संपादक सुरेश भुजबळ यांनी केलेली बातचीत.
ह्या कल्याण नगर रस्त्यावर अ, किती वर्षापासून एक गुऱ्हाळ आहे?
याला वीस वर्ष झाली ह्या दुकानाला.
वीस वर्ष. हे बाकीचं आता नवीन पद्धतीने जे गुऱ्हाळ असतं म्हणजे त्याला मशिनरी असते, डिझेलचं मशीन असतं, हे आपल्याकडं लाकडी याचंच आहे आणि याला गुऱ्हाळ म्हणजे चरक चरक.
हां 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 हा जुन्या पद्धतीचं.
आणि आपण कोणता ऊस वापरतो?
पुंड्या ऊस, पुंड्या जातीचा,
पुंड्याचा ऊस म्हणजे गावठीच पूर्ण.
गावठी. हां, गावठी ऊस.
आता साधारणतः किती दिवस झाले चालू?
अं, एक चार पाच दिवस झाली चालू.
चार पाच दिवस.
हा,
कसं आहे ह्या वेळेला उन्हाळ्याचा रिस्पॉन्स कसा आहे? काय
उन्हाळ्याचा रिस्पॉन्स चांगला आहे. ह्या वर्षी कडक उन्हाळा आहे चांगला.
कडक उन्हाळा आहे म्हणजे आवर्जून थांबतातच.
हा हा थांबतात ना जुन्या.
कल्याण नगर महामार्गावर आवर्जून येणारी ग्राहक तुमचे कायमचे आहेत, तर नवीन आहेत.
हा, कायमचे. हा, थांबतात.
त्याची गोडी एक वेगळीच. तुम्ही बर्फाचा वापर करत नाही का?
नाही, बर्फाचा वापर क्वचित नाहीच.
नाही, नाहीच, म्हणजे दिसतच नाही तर बर्फ वगैरे, पूर्णपणे नैसर्गिकरित्या जे काय असेल.
हां हा, नाही. हा, नैसर्गिक पूर्ण सावली किंवा इथे काय असं आधुनिक काही नाहीच.
हा हा, नुसतं पाणीच देणार नाही, रसच मिळेल
हा, पूर्ण शंभर टक्के प्युअर रस.
असंच प्युअर रस.
हम्म.
तुमचं नाव काय?
राजेंद्र आंधळे.
राजेंद्र आंधळे.
हा
तुमच्याबरोबर काय आता इथं पाहते तर ताई आहेत, इथं मुलं आहेत, म्हणजे कुटुंबातले सगळे काम, सगळी घरातलीच माणसं काम करायला आहेत.
हा हा, घरची मंडळी असते सगळे. हा, घरातली मंडळी असते.
हा व्यवसाय म्हणजे घरातल्या याच्यावर चांगला आहे.
हा हम्म.
ह्या वेळेला थोडासा उशीर केला
हा, उशीर घरच्या कामामुळे झाला उशीर.
बाकीच्या घरगुती कामांमुळे, शेतीच्या वगैरे.
हा, घरगुती कामामुळे.
आपलं
माझं गोडसे, सुनील महाराज गोडसे.
सुनील महाराज गोडसे. आज तुमची कीर्तन रूपी सेवा आहे का ती?
हां.
इथलाच रस तुम्हाला कायम आवडतो का तुम्ही असे थांबलात?
नाही, इथलाच रस आम्ही काय आवडतो, त्या त्यांचा आमचा लय परिचय आहे.
असं आहे काय?
हा.
म्हणजे यांचा आणि तुमचा परिचय आहे आणि एक आपलं जाता जाता मध्यवर्ती ठिकाण म्हणून इथं थांबलं.
हो. हा, त्यांचा त्यांचा घरचा कार्यक्रम होता ना, तो आम्हीच केला नाही.
हा, असं आहे का?
हा.
तुमचं काय नाव?
आज सूरज महाराज कोहोक.
सुरेश महाराज को को तुम्ही बी असेच का?
कोहोक. हां. हा सगळं.
म्हणजे इथंच कायम येत आहे.
हां.
आणि तुम्ही?
शंभू महाराज पारखे.
अरे वा, तुमचं गाव?
कडाष्टी.
कडाआष्टी.
हा.
आम्ही कडाआष्टीवरून इकडे
इकडं शिकायला आलो ढवळपुरी.
त्यांचे जे ग्राहक आहेत ते ग्राहक आवर्जून इथे येऊन थांबतात.